प्रेक्षक हो नमस्कार. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं उद्यापासून बेमुदत धरणे आंदोलन पुकारलंय. या आंदोलनात एसटी बस कर्मचारी सहभागी होणार आहेत. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात राज्यभरात एसटी बस बंद राहण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशारा देत एसटी कर्मचारी संघटनेनं उद्यापासून म्हणजे 3 सप्टेंबरला बेमुदत संप पुकारला आहे. एसटी कामगारांचे वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसारखी करण्याची प्रमुख मागणी या आंदोलकांची आहे. 7 ऑगस्टला बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी 20 ऑगस्टला बैठक घेऊन तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते, पण त्यांनी हे आश्वासन पाळले नाही असा आरोप कृती समितीने केला आहे. मुख्यमंत्र्यांनी तातडीने बैठक घ्यावी आणि वेतनाचा हा मुद्दा निकाली काढावा अशी मागणी एसटी युनियनने केली आहे. आता ऐन गणेशोत्सव काळात लाल परीला ब्रेक लागणार असल्याने सामान्यांचे हाल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.